नमस्कार मित्रांनो, मी विशाल Vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Navin Varshachi Navi Tadi. गाण्याचं नाव आहे Navin Varshachi Navi Tadi. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Darshana Zirva आणि Kiran Vartha. गीतकार आहे अविनाश वाडू आणि देशू डोंगरकर. गायक आहे Kiran Vartha. दिग्दर्शक आहे Kiran Vartha. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे महेश महाले. चित्रीकरण एडिटिंग आहे आशिष गणेशकर. सहकलाकार नकुल घाटाल आणि अनिल झिरवा. आहे केवल पाटील बेटेगाव, मयूर रावते, अमित माली, अंकुश मोरे, अंकुश झिरवा, अतुल मोरे, रोहित करपट, पृथ्वी भोये, रोशन दांगडा, बाळू दांगडा, नरेशभाई, सागर नायडू, देवाभाई, भानुभाई, उमेश गायकवाड, मुकेश मडवी सेठ, प्रदेश तामोरे, विनोद तरे, गौरव केनी, योगेश वांगड, तुषार ठाकूर, हार्दिक ठाकूर आणि अशोक अतकरी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं नकुल घाटाल या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याची अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.